भक्त पुंडलिकासाठीच फक्त भगवंत त्या ठिकाणी नाही आले. आपल्या पत्नीचा शोध म्हणजेच रुक्मिणी मातेचा शोध घेण्यासाठी पांडुरंग त्या ठिकाणी नाही आले भगवान श्रीकृष्ण. तर अजून एक भक्त होता, त्या भक्ताला दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी भगवंताला त्या ठिकाणी यावं लागलं होतं. सुंदर अशी कथा पंढरपूरची हो. पंढरपूर म्हणजे या भूलोकातील वैकुंठ आणि त्या ठिकाणी अखंड विश्वाचा मालक आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी कमरेवरती हात ठेवून वाट पाहतोय. आजच्या व्हिडिओमधून आपण पंढरपूरची कहाणी ऐकणार आहोत. भगवान श्रीकृष्ण म्हणजेच भगवान विष्णुदेव या ठिकाणी पंढरपूरमध्ये आले कशी, पंढरपूर नावाचं रहस्य, भगवंताची लीला असती तरी कशी, जीवनामध्ये प्रत्येक घडणारी गोष्ट ही भगवंताचीच लीला आहे हो. आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर करा. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. जय हरी माऊली. भगवान श्रीकृष्ण द्वारकेमध्ये असताना एक राक्षस होता त्या ठिकाणी. त्या राक्षसाचं नाव होतं काल्यावन. आणि या राक्षसाला एक वरदान होतं की त्याला यदुवंशातील कुणी मारू शकणार नाही, यदुवंशाला तो भीती दाखवणार. आणि याच वरदानामुळे या राक्षसानं द्वारकेवरती स्वारी केली, आक्रमण केलं. आणि या प्रसंगी भगवान श्रीकृष्ण त्याच्या वरदानाचा सन्मान करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण त्याच्यापासून दूर झाले, पळू लागले पुढे. परंतु असं अनेक वेळा वरदान असताना सुद्धा भगवंतानं अनेक राक्षसाला मारलं होतं. जसं की हिरण्यकशिपूला ब्रह्मदेवाचं वरदान होतं तरी त्याला मारलं. परंतु ही सगळी भगवंताची लीला या, कारण हा काल्यावन जो राक्षस होता तो भगवंताच्या बरोबर लढण्यासाठी आला. भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी घाबरल्याचं नाटक केलं आणि पळू लागले पुढे आणि एका गुफेत जाऊन बसले. त्या गुफेमध्ये एक व्यक्ती झोपलेला होता. तो व्यक्ती म्हणजे राजा मुचकुंद. हा हा मुचकुंद राजा फार पराक्रमी होता. ज्या वेळेला देवांचं आणि राक्षसांचं युद्ध व्हायचं त्यावेळेला प्रत्यक्षात देव या मुचकुंद राजाला मदतीला बोलवत होते. असंच एकदा स्वर्गामध्ये राक्षसांचं आणि देवांचं युद्ध चालू झालं. मुचकुंद राजा देवांना मदत करण्यासाठी गेला. महाभयंकर असं युद्ध वर्षानुवर्ष चाललं. आणि ज्या वेळेला युद्ध संपलं त्यावेळेला देवांनी या राजाला विचारलं, मुचकुंद राजाला, की तुला काय वर पाहिजे. राजानं विचार केला, कारण माझं पृथ्वीवर तिथं कोण राहिलं नाही, हे देवा मला असा वर द्या की मी झोपून राहील. जर माझी झोपमोड कुणी केली तर माझ्या डोळ्यातून निघणारी जी आग आहे त्या आगीनं तो माणूस जळून खाक होईल. आणि त्या ठिकाणी देवांनी तथास्तु म्हटलं आणि या मुकुंद राजाला असा वर दिला. आणि याच वराच्यामुळं राजा या गुफेमध्ये येऊन झोपलेला होता, गुहेमध्ये. ही गोष्ट आहे सत्ययुगातली. याच्यानंतर त्रेतायुग चालू झालं म्हणजेच भगवान राम. आणि याच्यानंतर द्वापार युग, द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण.
आणि हा जो कालयवन राक्षस आहे हा द्वापार युगामध्ये होता. बघा, तोपर्यंत हा राजा या गुफेमध्ये झोपलेला होता. सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापार युग. आणि याच गुफेमध्ये भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी पळत आले. आपल्याकडील जी शाल होती या मुचकुंद राजाच्या अंगावरती टाकली आणि भगवान श्रीकृष्ण या गुफेमध्ये एका साईडला लपून बसले. आणि हा जो कालयवन राक्षस भगवंताचा पाठलाग करीत पळत आला, त्याला वाटलं भगवान श्रीकृष्ण झोपलेत, म्हणून या राक्षसानं मुचकुंद राजाला लात मारली हो. लात मारून उठवलं, अंगावरलं काढलं. त्या ठिकाणी मुचकुंद राजा उठून बसला आणि जी डोळ्यातून आग आली बाहेर, त्या आगीनं हा कालयवन राक्षस जळून खाक झाला त्या ठिकाणी. नंतर भगवान श्रीकृष्ण पुढे आले, राजाच्या समोर उभे राहिले आणि या राजाचा उद्धार करण्यासाठी भगवंतानं आपलं दर्शन दिलं. मूळ रूपात दर्शन या राजाला दिलं. भगवंताचं हे मूळ रूप पाहून मुचकुंद राजा फार आनंदी झाला. डोळ्यातून त्याच्या आनंदी वासरू वाहत होते. राजाची नख केस भयंकर वाढलेली, कारण शेकडो हजारो वर्षाचा काळ गेलेला होता. भगवंताचं रूप पाहून त्या ठिकाणी मुचकुंद राजा म्हणाला, देवा, माझ्या जन्माचं सार्थक झालं. त्यावेळी भगवंताने सांगितले, हे राजन, तू वर काहीतरी मला माग. त्यावेळी या मुचकुंद राजानं वर मागितला, देवा, ज्या रूपामध्ये तुम्ही मला दर्शन दिलं त्या रूपामध्ये माझ्या डोळ्यासमोर तुम्ही कायमचे राहा उभे. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी स्मित हास्य करून सांगितलं, राजन, तुझी इच्छा मी पुरी करील, परंतु तुझी इच्छा मी पुढच्या जन्मामध्ये पुरी करील. आणि भगवंतानं त्या ठिकाणी तथास्तु म्हटलं. आणि पुढं याच मुचकुंद राजाचा जन्म पुंडलिक म्हणून झाला पंढरपूरमध्ये. पुंडलिक फार मोठा भक्त पुढे बनला. आजही आपण पंढरपूरला पुंडलिक सुद्धा म्हणतो, पांडुरंगपूर सुद्धा म्हणतो, दिंडीरवन सुद्धा म्हणतो. तर मित्रांनो, या पंढरपूरमध्ये दिंडीरम नावाचा एक राक्षस होता. सुंदर अशी पुढं कहाणी त्याची, सगळी भगवंताची लीला. दिंडीरम राक्षस ना हा देवांना सुद्धा त्रास देतो बघा, साधू ऋषी मुनी हा सगळ्यांना त्रास द्यायचा. आणि त्यावेळेला देवतांनी प्रार्थना केली भगवान विष्णू देवांच्याकडं की देवा, या राक्षसाचा काहीतरी तुम्ही बंदोबस्त करा. आणि त्यावेळी भगवान विष्णूंनी म्हणजेच भगवान श्रीकृष्णांनी श्रीचंद्र नावाचा राजा याच्या पोटी जन्म घेतला. मल्लिकार्जुन नावाचा मुलगा झाला या राजाला. आणि या मल्लिकार्जुनाकडे जी गदा होती ती लोखंडाची गदा होती, पर्वता समान गदा होती. आणि या मल्लिकार्जुन राजानं आपल्या लोखंडाच्या गदेनं या दिंडीरव राक्षसाचा वध त्या ठिकाणी केला. वध होताना हा राक्षस ओरडला जोरात, हरी हरी असा ओरडला. आणि भगवंतानं त्याला एक वरदान दिलं, की तुझ्या नावानं या जागेचं नाव पडल, दिंडीरवन म्हणून म्हटलं जातं बघा. आजही त्या जागेला हे भगवंतांनी सांगितलं. आणि ज्या ठिकाणी लोखंडी गदा पडली, लोहदंड तीर्थ त्या ठिकाणी निर्माण झालं, हे प्रत्यक्ष भगवंतानं सांगितलेलं आहे की या लोहदंड तीर्थामध्ये स्नान केल्यास सगळी पापे नष्ट होतील असं भगवंतांनी सांगितलं. आणि याच वनामध्ये, या दिंडीरव वनामध्ये माता रुक्मिणी रुसून आली होती, तपचार्या करत होती, घोर अशी तपचार्या. आणि याच वनामध्ये पुंडलिकाचा जन्म झाला होता. दिंडीरव वनामध्ये पुंडलिकाचा जन्म झाला. पुंडलिक हळूहळू मोठा झाला, परंतु हा पुढे अविचारी निघाला. मोठा झाल्यानंतर आपल्या माता पित्याचा अपमान तो करू लागला. कधीही तो आपल्या आई वडिलांचा ऐकत नव्हता, अपमान करायचा. आई वडिलांना दुःख देणारा पुत्र तयार झाला. आणि त्याच्या माता पित्याने विचार केला की आता जर पुंडलिकाचं आपण लग्न केलं तर हा सुधरल. पुंडलिकाचं पुढं लग्न केलं त्याच्या आई वडिलांनी, परंतु लग्न झाल्यावर तो सुधारला नाही बघा. तो आपल्या बायकोचं ऐकू लागला आणि आपल्या आई वडिलांना तो त्रास देऊ लागला. आणि या पुंडलिकाच्या त्रासाला कंटाळून त्याचे माता पिता काशीला निघाले बघा चालत यात्रा करण्यासाठी. आपले माता पिता गेल्यानंतर पुंडलिक खुश झाला. त्याला वाटलं बरं झालं आपलं आई वडील निघून गेलं. आणि या पुंडलिकानं आपल्या पत्नीला घेऊन एक घोडागाडी घेतली आणि हा घोडागाडीमध्ये आपल्या पत्नीला घेऊन फिरायला काशीला निघाला. पुढे जंगलातून जाताना, जर काशीच्याच मार्गाला जंगलातून जाताना भक्त पुंडलिकाला कुकुट स्वामीचा आश्रम दिसला. वेळ रात्रीची होती, त्यासाठी तो मुक्कामाला त्या ठिकाणी थांबला. दोघंही पती पत्नी थांबले. आणि रात्रीच्या वेळी या पुंडलिकाला आवाज आला की कोणतरी आश्रम साफ करतोय. कारण त्यावेळी आश्रमात कुणीही स्त्री त्याने पाहिली नव्हत्या. त्याने रात्रीचं पाहिलं तर सुंदर अशा तीन मुली, अतिशय सुंदर, की ज्याचं ते चंद्र आणि सूर्याप्रमाणे, त्या तिन्ही मुली हा आश्रम साफ करत होत्या. दिव्य तेज होतं त्या मुलींचा. गाईच्या शेणानं कुणी सारवत होतं, तर कुणी सुगंधित लेप लावत होतं, तर कुणी आश्रमाला फुलांनी सजवत होतं. हे सगळं दृश्य हा पुंडलिक लांबून पाहत होता. आता सगळं झाल्यानंतर आणि हा पुंडलिक जवळ गेला आणि सुंदर अशा या तिन्ही देवींना विचारलं, तुम्ही कोण? हे शब्द ऐकताच या तिन्ही तरुणी देवी पुंडलिकाला म्हणाल्या, हे पुंडलिका, तू पापी आहेस, तू साधू संतांचा अपमान करणार आहेस, तू आपल्या माता पित्याला कष्ट देणार आहेस पुत्र, त्यामुळे तुला आम्ही कोण आहोत हे सांगू शकत नाही. हे सगळं ऐकून पुंडलिक घाबरला. म्हणला यांच्याकडे दैवी शक्ती ही कोणतरी देवीच आहेत. म्हणून भक्त पुंडलिक त्या ठिकाणी म्हणाला की मला पश्चाताप झालाय, मी आता काय करू? तिन्ही देवींनी आपलं मूळ रूपाचं दर्शन दिलं बघा पुंडलिकाला. गंगा, यमुना आणि सरस्वती प्रत्यक्षात त्या ठिकाणी अवतरित झाल्या आपल्या मूळ रूपामध्ये आणि या पुंडलिकाला दर्शन दिलं आणि सांगितलं, हे पुंडलिका, तुला या पापापासून जर मुक्ती पाहिजे असेल तर प्रथम आपल्या तू माता पित्यांची सेवा कर मनापासून आणि देवाची सेवा कर, वैष्णवांची सेवा कर. फक्त पुंडलिकाने हे सगळं ऐकलं आणि त्याच वेळी पुंडलिकाचे माता पिता सुद्धा आले बघा त्या, आणि आपल्या माता पित्याला घेऊन पुंडलिक घोडागाडीत बसला आणि पंढरपूरला निघून आला. आणि हा पुंडलिक म्हणजेच मुचकुंद राजा. आणि पंढरपूरला आल्यानंतर भक्त पुंडलिक माता पित्यांची आपली सेवा करू लागला. प्रत्येक क्षण तो भगवंताचं नामस्मरण करू लागला आणि माता पित्यांची सेवा करू लागला. आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण या दिंडीरवनात आले पुंडलिकाला भेटण्यासाठी, कारण ही सगळी भगवंताची लीला आहे. आणि त्या ठिकाणी भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. वेळ रात्रीची होती, आपल्या आईबाबांचा पाय दाबत होता. भगवंताचे चरण पुंडलिकाच्या घरात पडतात. घरात ज्यावेळेला पडले ना, हजारो सूर्यांचं तेज, चंद्राचं तेज त्या ठिकाणी दिसलं. लख असा प्रकाश पडला. भक्त पुंडलिकाने पाहिलं, परंतु त्या ठिकाणी सांगितलं की देवा, मी माझ्या आई वडिलांची सेवा करतोय, तुम्ही थांबा जरा. आणि त्याच ठिकाणची वीट घेतली आणि भिरकून दिली देवाकडं. देवा, तुम्ही विटेवरती उभे राहा, माझ्या आई वडिलांची सेवा झाल्यानंतर मी तुमच्याकडे येईल. बराच वेळ झाला, भगवंत त्या विटेवरती उभे राहिले ते बघा. आई वडिलांची सेवा झाल्यानंतर भक्त पुंडलिक भगवंताच्या पायाशी लीन झाला, साष्टांग दंडवत घातला आणि आई वडिलांची सेवा पाहून भगवंत आनंदित झाले. आणि भगवंतांनी सांगितले, हे पुंडलिका, तू वरदान मला काहीतरी माग, मी प्रसन्न आहे तुझ्या भक्तीवरती आणि तुझ्या आईवडिलांच्या सेवेवरती, की असा भक्त पुन्हा होणे नाही. प्रत्यक्ष देवानं सांगितले बघा की अशा आईवडिलांची सेवा करणारा भक्त नाही. आणि त्यावेळी वरदान म्हणून भक्त पुंडलिकांनी मागितले, हे देवा, युगे न युगे जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत तुम्ही या विटेवरती हलायचं नाही, याच रूपामध्ये मला तुम्हाला पाहायचंय. मित्रांनो, हे वरदान भगवान श्रीकृष्णांनी मुचकुंद राजाला दिलेलं होतं बघा. ही सगळी भगवंताची लीला आणि भगवंत त्या विटेवरती आजही उभे आहेत. म्हणून भूलोकातील वैकुंठ म्हटलं जातं. युगे न युगे काळ जरी गेला तरी आज भक्ताला दिलेलं वचन पाळण्यासाठी भगवंत विटेवरती उभे आहेत. कमरेवर हात ठेवून बघा वाट पाहतायत आपल्या भक्ताची. म्हणून आजही भगवंताच्या पायाशी जर लीन झालो तर मोक्ष प्राप्तीचा मार्ग मोकळा असतो. म्हणून तर पंढरपूरला म्हटलं जातं भूलोकातील वैकुंठ. प्रत्यक्ष तेहतीस कोटी देवता भगवंताचं हे रूप पाहण्यासाठी पंढरपूरला आले होते. ज्यानं हे विश्व निर्माण केलं ते देवादेव महादेव भगवंताचं रूप पाहण्यासाठी पहिली वारी केली भगवंतानं, म्हणजेच महादेवांना. सगळे देव त्या ठिकाणी आले होते. म्हणून तर संत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितले, आपल्या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितले की पंढरपूरला जा, मोक्ष प्राप्तीचा मार्ग मोकळा होईल. आणि म्हणूनच त्यासाठी आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक राज्यातून संतांच्या पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने चाललाय आता आषाढी वारीला. म्हणून जीवनामध्ये एकदा तरी पंढरपूरला जा, हे भूलोकातील वैकुंठ आहे हो. आणि पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक व्हा. लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट घटना घडते ही भगवंताची लीला समजा, हे आपलं कर्म समजा आणि भगवंताची भक्ती करा ना आणि आपल्या आईवडिलांची सेवा नक्की करा हो. सुंदर अशी माहिती जर आवडली असेल ना ही पंढरपूरची कहाणी, तर जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर करा मला. जय हिंद, जय महाराष्ट्र.